सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया एस डी पी आय चं राज्यस्तरीय डेलिगेशन शिष्टमंडळ आज अहमदनगरला विजिट केलं होतं मागच्या ज्या काही आठवड्यामध्ये घटनाक्रम घडलेले आहेत जो काही जातीय धार्मिक निर्माण करण्याच्या घटना घडलेल्या आहेत त्या दृष्टिकोनातून आमची ही भेट होती आणि याच अनुषंगाने आम्ही शहरातल्या भरपूर जे काही ॲक्टिव्हिस्ट लोक आहेत विचारवंत आहेत आणि जे पीडित लोक आहेत यांच्याशी चर्चा केली आणि काही अधिकाऱ्यांशी देखील बोलणं झालं आणि आज आम्ही ॲडिशनल एस पी यांची भेट घेऊन जे का मागने काही आमचे कन्सर्न्स आहेत जे आमच्या मागण्या आहेत त्या संदर्भात आमचं बोलणं झालं आत्ताच या ठिकाणी आम्ही महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही महिन्यापासून जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे काही धार्मिक ध्रुवीकरणाच्या जातीय ते निर्माण करणारे जे काही घटनाक्रम होत आहेत दर्ग्यावरच्या संदर्भात असू दे किंवा इतर काही घटना असू दे ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम असं वातावरण होईल समाजाचं वातावरण गडूळ होईल अशा घटना घडत आहेत पण दुर्दैवाने या घटनामध्ये वाढ होत आहे मागच्या जे दोन तीन दिवसापूर्वी जे काही घटना घडलेली आहे त्या दृष्टिकोनातून आम्ही मागणी केली आहे की देवेंद्र फडणवीस हे पण म्हणले की आम्हाला कळायला मार्ग नाही नेमकं काय घडलं बॅनरबाजी वगैरे असं बोलत आहेत दुर्दैवाची बाब आहे ते गृहमंत्री आहेत त्यांना घटनेची पूर्ण माहिती घेतली पाहिजे होती कारण घटनेचं जे, जे काही ट्रिगरिंग पॉइंट आहे जे सुरुवातीला सकाळी जे काही दुर्गा दौड आयोजित केली होती त्या ठिकाणी जाणून बुजून रस्त्यावरती आयल मोहम्मद लिहिणं आणि हे काही जे वातावरण निर्माण झालं ह्या सगळ्यासाठी जे जबाबदार गोष्ट आहेत ती घटनाक्रम होती आणि दुर्दैवाची बाब म्हणजे पोलिसांनी त्या ठिकाणी दोन आरोपी फक्त के हे केले आहेत त्याला कॉन्स्पिरसीचे सेक्शन लागणं महत्त्वाचं होतं षडयंत्राचे हे लागलं होतं कुणी आयोजित केलं होतं काय केलं होतं कोणाच्या आदेशाने झालं होतं या सगळ्या गोष्टीचा तपास होणं फार महत्त्वाचं आहे त्यानंतर दुसरी मागणी आम्ही अशी केलेली आहे की समाजामध्ये शहरामध्ये सगळ्यात प्रथमतः तुम्ही दोन्ही समाजामध्ये शांतता राबावी एकात्मता यावी यासाठी तुम्ही मिटिंग घ्याव्या बैठका घ्याव्या दोन्ही समाजाच्या आणि सामंजस्य वातावरण निर्माण करावं विश्वासाचं वातावरण निर्माण करावं आणि या बैठकीच्या माध्यमातून एक सुरक्षिततेची भावना आपण दोन्ही समाजामध्ये निर्माण करू शकतो या संदर्भात आम्ही मागणी ॲडिशनल एस पी यांच्याकडे केली आहे त्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी घटना घडलेली गड़ आहे लाठीचार्ज घडलेला आहे आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की या ठिकाणी कुठे ना कुठे प्रशासनाचं कम्युनिकेशन आणि अनऑर्गनाईज मॉब या संदर्भातचं कम्युनिकेशनचं गॅप होतं काही राजकीय लोकांनी या संदर्भात फायदा उचलण्याचा प्रयत्न केला आहे दुर्दैवाची बाब आहे की समाजाला वेटीस धरून त्याचा राजकीय फायदा उचलण्याचे हे प्रयत्न होऊ नये आणि या संदर्भात आम्ही स्टॅडीशन एस पीनं हे पण मागणी केलेली आहे ज्या काही लोकांना अरेस्टिंग झालेली आहे किंवा या पुढं देखील जे आहे त्या संदर्भात काही निर्दोष लोक देखील त्याच्यामध्ये आहेत हे तपासावं की खरंच ते लोक कुठल्या कामासाठी आले होते का कशासाठी आले होते याचा तपास करून निर्दोषांवरती देणार कारवाई होऊ नये आणि पुढील कारवाई जे काही कल्पलीट असतील त्या लोकांवरती कारवाई जरूर व्हावी कारण सामाजिक एकता आणि एकात्मता हे बांधील ठेवणं अबाधित ठेवणं हे आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि या सगळ्या घटनाक्रमामध्ये प्रॉपर कारवाई होत नसल्यामुळेच अशा घटना वारंवार वाढत आहेत आणि याच्यामध्ये या सगळ्या एकात्मता आणि शांतता राबवण्यासाठी दुर्दैवाची गोष्ट म्हटले आगामी येणाऱ्या निवडणुकीला समोर ठेवून प्रत्येक मग ते तथाकथित सेक्युलर पार्टी असू दे किंवा दुसरे जातीवादी पार्टी असू दे हे लोक प्रत्येक लोक आपला राजकीय फायदा उचलण्याचा प्रयत्न करत आहेत मला एकच इथल्या जनतेशी निवेदन करायचं आहे की आपली सगळ्यात मोठी ताकद जी आपली एकात्मता बंधुत आहे याला बाधित ठेवण्यासाठी जे आहे याला अबाधित ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी कर्तव्य करावे आणि राजकारणांच्या या गलिच्छ राजकारणाला बळी न पडता आपल्या शहराचं जी ओळख आहे शांततेची ती कायम ठेवावी